महापुरुषांचा अपमान करणाऱ्यांविरोधात कडक कायदा आणा, खासदार Udayanraje Bhosale यांनी ही मागणी केली आहे. चालू अधिवेशनामध्येच कडक कायदा आणला जावा, अन्यथा जनता तुम्हाला माफ करणार नाही. खासदार उदयनराजेंनी सर्वपक्षीय नेत्यांना हा इशारा दिलाय. सभागृहात गोंधळ घालण्यापेक्षा कायदा करून शिकार करा, उदयनराजेंचं राज्य सरकारला हे आवाहन आहे. तर शिवरायांचा खरा इतिहास हा प्रकाशित करण्याची त्यांनी मागणी केली आहे. महापुरुषांबाबत बेताल वक्तव्य करणाऱ्यांविरोधात याच अधिवेशनामध्ये कडक कायदा करा, अन्यथा जनता तुम्हाला माफ करणार नाही, असा इशारा खासदार उदयनराजे यांनी सर्वपक्षीय नेत्यांना दिलाय. छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजीराजेंचा खरा इतिहास प्रकाशित करण्याची मागणी उदयनराजे यांनी केली.
एकत्रित येऊन हा ह्याच अधिवेशनात कायदा पारित केला पाहिजे. जर तुमचं खरंच तुम्ही सगळे सर्व लोक म्हणजे जनता किंवा जनार्दन लोकशाहीतले जे राजे ते तर मानतातच, पण तुम्ही लोकप्रतिनिधी या नात्याने तर छत्रपती शिवाजी महाराजांना आता तुम्ही बोलता माईक घेऊन आमचे दैवत आहे, आधारस्तंभ आणि त्यांच्या आदर्श घेऊन काम करताय ना, तर ह्याच अधिवेशनात दाखवून द्या, हा स्पेशल कायदा पास करा. शोर आता बंद करा, आता शिकार करा हा कायदा पारित करून, नाहीतर लोक उद्या तुम्हाला कोणी पण असू दे, हा जर कायदा पारित झाला नाही तर Maharashtra तील लोक तुम्हाला जनता माफ करणार नाही. या ठिकाणी आवर्जून मला सांगावंसं वाटतं, कारण की अनेक लोकांचे मन दुखवले गेलेत.
तर महापुरुषांचा अपमान करणाऱ्यांविरोधात कडक कारवाई करा असं उदयनराजेंनी म्हटलेलं आहे. दरम्यान उदयनराजे यांच्या मागणीचं समर्थन भाजपचे आमदार राम कदमही यांनी केलंय.
नाही, या त्यांच्या भूमिकेशी संपूर्ण Maharashtra सहमत आहे आणि एक आमदार या नात्यानं मी देखील अशा प्रकारचं विधेयक आणण्याचा निश्चितपणे प्रयत्न करीन. कारण काय झालं, ही फॅशन झाली आहे. अबू आझमी बोलले, गदारोळ झाला. पुन्हा काल पण काहीतरी आणखी बोलले तसं ऐकायला मिळतंय. पुन्हा उबाठा गटाचे नेते अनिल परब बोलले, त्यांनी स्वतःची तुलना संभाजीराजेंशी केली. तर हे वारंवार प्रकार घडतायत आणि नुसतं निलंबन करून किंवा केसेस करून होणार नाही, तर कठोरात कठोर शिक्षा ठोठावल्याशिवाय हे जे सत्र आहे हे थांबणार नाही. त्यामुळे राजांनी जी मागणी केली आहे त्या मागणीशी संपूर्ण Maharashtra सहमत आहे आणि आमदार या नात्यानं मी देखील प्रयत्न करेन.